ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बजेटवर अभ्यास करूनच बोला, आमदार इद्रिस नायकवडी यांचा सुरेश खाडेंवर जोरदार हल्ला. मिरजेच्या समस्या सुटण्यासाठी राज्य सरकारकडून कोट्यवधी रुपयांचा निधी आला असूनही त्या समस्या अद्याप तशाच कायम असल्याची टीका करत आमदार इद्रिस नायकवडी यांनी सध्याचे आमदार सुरेश खाडे यांच्यावर जोरदार शब्दात हल्ला चढवला आहे.
गेल्या 15 वर्षापासून आमदार असलेल्या सुरेश खाडे यांनी आता तरी बजेटचा नीट अभ्यास करूनच वक्तव्य करावीत, असा टोला नायकवडी यांनी लगावला. निधी असूनही शहरातील पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी आणि आरोग्य सेवा या समस्या पूर्ववत राहिलेल्या आहेत. हे खाडे यांच्या अपयशाचं स्पष्ट उदाहरण असल्याचं नायकवडी म्हणाले. मिरज शहरात विकासाच्या नावाखाली केवळ घोषणा होत असून प्रत्यक्षात नागरिकांना दिलासा मिळत नसल्याचंही त्यांनी सांगितलं. निधी मंजूर होतो, मात्र त्याचा योग्य वापर आणि प्रभावी अंमलबजावणी होत नाही, असा आरोप त्यांनी केला. आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नायकवडी आणि खाडे यांच्यातील हा वाद अधिक तीव्र होण्याची चिन्ह आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
जरा थांबा. दादा अर्थमंत्री आहेत आपल्या, तुम्ही आमदार झाल्यापासून निधी किती मिळाला? कालच्या बजेटला काय मिरजेला नाही आहे निधी असं खाडेभाऊ म्हणतात.
कुणी आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन कसं करावं ज्याने त्यांनी ठरवावं.
हं,
कुठल्याही बजेटमध्ये, हे काय महापालिकेचं बजेट आहे का?
हं,
वार्ड नंबर 6ला, वार्ड नंबर 5ला गटारीसाठी 10 लाख धरले, ह्या रस्त्यासाठी 15 लाख धरले, असं असतं का?
हं, हं,
बजेट कळलं का?
हं,
बजेट, शासनाचं बजेट ज्याला कळलं नाही त्याच्या विषयावर मी खुलासा देणं मला वाटत नाही योग्य आहे. जरा बजेट कसं असतं याचा अभ्यास करून घ्यायला पाहिजे. 15-20-20 वर्ष आपण आमदार म्हणून काम करतो आहे की असं
हं,
काय चुकलं?
कुठं असतं का? मी न भूतो न भविष्य तो
होमवर्क.
हं,
हां.
गेल्या वर्षी किती पैसे दिले? अजितदादाच अर्थमंत्री होते.
मिरजेसाठी.
हां, मिरजेसाठी म्हणजे DPDCला आले, त्यातनं तुम्ही किती पैसे मिरजेला घेतला ह्याचा पण आकडा जरा लोकांना सांगा, कळू दे लोकांना.
हं, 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 हं.
दलितेतरमध्ये असेल, अण्णाभाऊ साठे हे असेल, वस्ती विकास योजना असेल, दलितेतरमध्ये असेल, ग्रामीणमधल्यासाठी म्हणून जनसुविधेसाठी असेल, या सगळ्यामधनं एवढा निधी दिला आहे की तुम्हाला आजही ते बसबस आहे टेंडर वाटताना.
तरी 2-3 उदाहरणं. हं, हं.
मग काय?
आता तुम्ही मूळ विषयाकडे आला.
पासून आज तागायत
नाही, विकास काय दिसत नाही.
आम्ही पैसे दिले, द्यायची जबाबदारी कोणाची?
एक काम कुठलं, भाजी मंडई अजून तसंच आहे, शिवाजी क्रीडांगण तसंच आहे, शिवाजी रोड तसा.
अर्थमंत्र्यांची.
तसंच आहे, हा रुंदीकरण तसंच आहे.
अजितदादांचं जर तुम्ही नाव घेत असाल तर अजितदादांनी त्यांची जबाबदारी पूर्ण केली, निधी दिला. आता स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम आहे की त्या निधीचं कसं काम चांगल्या क्वालिटीचं लोकांच्या नजरेत उठावदारपणानं कसं दिसेल, कसं ते लोकांना सादर करू, आपण लोकांना अर्पण कसं करू, हे स्थानिक नेत्यांचं काम असतं. मग त्यात ते कमी पडलेत असं त्याचा अर्थ होतोय ना.
तुम्ही लक्ष घालणार नाही काय? मिरजेच्या
माझी म्हणून पण वास्तवात लोकांच्यात राहून लोकांच्या गरजा काय असतात, त्या कशा उद्भवतात इथनं अभ्यास असतो माझा. जिथे जिथं प्रतिनिधित्व केलं, एक मर्यादित भाग म्हणून सांगतो, जिथे जिथं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली तिथं आपण त्यानंतर 3-3 वेळ बदलून झाली बाकीच्यांनी, पण तिथलं हल्ला नाही.
आजही चांगलं, तिथं हल्लं नाही.
ते झाला मुजार गल्लीतला रस्ता.
मुजा गल्लीतला रस्ता तर करणाऱ्याने केला आणि ते उखडणाऱ्याने उखडला. ओरिजिनल ट्रिमिक्स रस्ता आहे तो.
बाकी ठिकाणी पण ट्रिमिक्स केल्यात की.
नाही नाही, ट्रिमिक्स हे नाव आहे फक्त. ट्रिमिक्सचा अर्थ काय माहिती आहे तुम्हाला? त्याला शीट येते, ती ज्यावेळेस आपण ते कॉन्क्रीट हे करतो आणि ती मशीन चालू केल्यानंतर त्या शीटमधनं त्यातलं पाणी सक करून घेतलं जातं आणि मग एक तास दीड तासात एक दगडासारखा तो.